आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी शहाजहान शेख आणि आपण पाहतात maharashtranewsmarathi. ख्रिसमस सेलिब्रेशन निमित्त SP international स्कूलमध्ये फन फेअरचे यशस्वी आयोजन. अमर एज्युकेशन सोसायटी संचलित SP international school, Ambegaon पठार, पुणे येथे आज दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी ख्रिसमस सेलिब्रेशनच्या निमित्ताने फन फेअरचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या फन फेअरचे उद्घाटन शाळेच्या संस्थापिका माननीय सौ मंगलाताई सोकांडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला पालकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावून वस्तूची विक्री केली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, नियोजन, विक्री कौशल्य व आत्मविश्वास वाढवण्याची संधी मिळाली. शिक्षणासोबतच प्रत्यक्ष अनुभवाचे महत्त्व अधोरेखित करणारा हा उपक्रम ठरला. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ पल्लवी सोकांडे मॅडम यांनी उपस्थित पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले.